नमस्कार मित्रांनो, हल्लीच्या राजकारणाचं असं झालंय की जिकडं गुलाल तिकडं चांगभलं. पण अशा राजकारणामुळे उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची प्रवृत्ती वाढतीये. काळानुसार राजकारणानं बदललं पाहिजे यात कुणाला शंका असायचं कारण नाही. पण राजकारण दिवसेंदिवस अतिशय खालच्या थराला जात आहे. त्यामुळे राजकारणापासून दूर नाही पण सावध राहायची गरज आहे. आजचा विषय पण तसाच आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. अनकट मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत. शिवसेना कुणाची आपल्याला कळालं, मात्र अजूनही एक प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे, तो म्हणजे राष्ट्रवादीचा दादा कोण, शरद पवार की अजित पवार? खरं तर शिवसेना हातातून गेली त्याचं दुःख उद्धव ठाकरेंना जेवढं झालं नसेल त्यापेक्षा जास्त दुःख शरद पवारांना झालंय आणि कितीतरी पटीनं जास्त धाकधूक वाढली असेल. एका अर्थानं उद्धव ठाकरेंचं जे झालं त्याची झळ शरद पवारांना बसली. अजित पवार तर भलतेच खुश झाले असतील, पण अशी वेळ का आली की शरद पवारांना डोक्याला हात लावून बसायची वेळ आली? ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक नवीन सिरीज बनवायची आहे ज्यामध्ये कोण किती पाण्यात या नावानं राजकीय नेत्यांचे सगळे काळे धंदे आणि गुन्हे पाहणार आहोत. त्याविषयी जरा बोलायचं आहे, त्यासाठी शेवटपर्यंत थांबा. शिवाय आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. महाराष्ट्रात दादा, दिल्लीमध्ये ताई आणि पक्षात शरद पवार असं काहीसं राष्ट्रवादीचं समीकरण होतं आणि अगदी राष्ट्रवादी फुटायच्या आदल्या दिवसापर्यंत तसंच समीकरण दिसत होतं. दादासाहेबांच्या अगदी जवळचे बारामती आणि पूर्ण राज्यात बोललं जात होतं की दादांच्या प्रत्येक खेळींमागे शरद पवारांचा हात असतो आणि बऱ्याच अंशी ते खरं पण होतं. 2019 मध्ये जेव्हा पहाटेचा शपथविधी झाला त्यावेळी अजित पवार भाजपाला जाऊन मिळाले नव्हते, तर शरद पवारांची ती खेळी होती असं बोललं जायचं. आता ते किती खरं आणि किती खोटं ते दोघांनाच माहीत, पण अजित पवार आणि supriya sule यांच्यात खरी ठिणगी तेव्हाच पडली होती, कारण या फोटोमधून सगळं काही समजून जातं. ताईंच्या चेहऱ्यावर ओढून ताडून आणलेलं हसू वाटतं, तर दादांच्या चेहऱ्यावर बळेच हसल्यासारखं दिसून येतं. खरी ठिणगी पडली 2023 मध्ये जेव्हा पवारांनी राष्ट्रवादीच्या गादीवर सुप्रिया सुळेंना बसवलं. अजित पवारांना पक्ष ताब्यात घ्यायचा होता, तर शरद पवारांना मुलगी जवळची वाटली. मग अजित पवार अख्खा पक्ष माझाच म्हणत निघून गेले. आता यात तुमचं काम काय, तर यात चुकीचं कोण आणि बरोबर कोण ते कमेंटमध्ये सांगायचं. आता बघू पुढचा मुद्दा की शिवसेनेचं जे झालं तेच राष्ट्रवादीचं होणार का? शिवसेना तर ठाकरेंच्या हातातून गेलीच, आता वाट बघायची राष्ट्रवादीचे काय होणार. यात दोन मुद्दे येतात, राजकीय शक्ती वापरून निकाल लावायचा की कायदेशीर पद्धतीनं. जर बघायला गेलं तर उद्धव ठाकरेंनी ज्या चुका पक्षाच्या घटनेच्या बाबतीत केल्या त्या चुका शरद पवारांनी केल्या नाहीत. वरून वरून पाहिले तर तसंच दिसतं, पण अजित पवारांच्या म्हणण्यानुसार शरद पवार हुकुमशाह पद्धतीनं पक्षात वागत होते. आता त्याचा अर्थ कोण कसा काढतं ते बघणं महत्त्वाचं आहे, कारण अजित पवारांचे हे आरोप पूर्णपणे राजकीय वाटतात, निदान कायद्याच्या दृष्टिकोनातून तरी.
पण राजकीय चष्मा लावला तर खरं काय आणि खोटं काय, शेवटी सगळं एकसारखंच. एकीकडे पक्षाचा राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा काढून घेणं आणि तोपर्यंत पक्ष फोडायची वाट बघणं आणि मग दर्जा काढून घेताच पक्ष घेऊन जाणं आणि माझाच पक्ष असं बोलायचं, यातून जी राजकीय शक्ती एकनाथ शिंदे यांच्या मागे होती तीच शक्ती दादांच्या मागे तर नव्हती ना, अशी शंका येते. यात महत्वाची गोष्ट म्हणजे निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष जोपर्यंत दादांच्या पर्यायानं त्या शक्तीच्या ताब्यात आहेत तोपर्यंत शरद पवार काही पक्ष परत मिळवणार नाहीत एवढं नक्की. हा, पण सुप्रीम कोर्टात काय होतं ते बघावं लागणार. शिवसेना आणि राष्ट्रवादीचं जे झालं किंवा होतंय त्या सगळ्यातून देशात एक मोठं संकट ओढवणार आहे. ते म्हणजे देशातून सगळेचे सगळे राजकीय पक्ष हळूहळू नामशेष होणार. आता तुम्ही म्हणाल हा असे का बोलतोय, तरी गोष्ट अगदी खरी आहे. याची सुरुवात आत्ताशी झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी याची ताजी उदाहरणं तुमच्या समोर आहेत. दिल्लीच्या गादीवर बसलेला पक्ष आपल्या राजकीय फायद्यासाठी ED, CBI किंवा निवडणूक आयोग यांसारख्या संस्था वापरून प्रादेशिक पक्ष फोडणार आणि स्वतः ज्या राज्यात कमजोर असतील त्या राज्यात सत्तेत येणार, एवढं खरं. ज्या अनुच्छेदाचा उल्लेख या सगळ्या प्रक्रियेमध्ये वारंवार होत आलाय त्याची पूर्ण लक्तरे निघणार. कारण पक्ष जर फुटीर गटाला भेटणार असेल तर अनुच्छेद हा काय दारावर टांगायला आहे का? आणि हा, आम्ही एक सिरीज तयार करायच्या विचारात आहोत, कोण किती पाण्यात या नावानं, ज्यामध्ये आपण राजकीय पक्ष आणि त्यातील नेते भ्रष्टाचार आणि इतर गंभीर गुन्ह्यात किती बरबटलेले आहेत ते पाहणार आहोत. पण त्यासाठी तुम्ही कमेंट करणं गरजेचं आहे, कारण तुमच्या कमेंट्सने आम्हाला हुरूप येतो. शिवाय तुम्हाला राष्ट्रवादीच्या वादावर काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपण पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये.